बुद्धीच्या तागरातील बंधन भीमात होते समतेच्या भावनाती चंदन भीमात होते तालात जीवनाचा विषमता नाचली ही न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते संकल्पया मनाचा क्रांती करून गेला इधड्या मनाचा मोठा ओहून सिंह गेला तिपविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधराने इतिहास गंधराने ती आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची फुलझिली बाग ऐशी येथे परिश्रमाची दुःखाला झेलणारा काळाला छेदणारा गुणवंत पाहिला मी अन्यायी झुंजणारा विसरून गेला शेवटी जाती येतेची ज्वाला किमराव माणसाला माणूस करून गेला काळाच्या डोळ्या पतले होती कात, तू दाविली पहाट उज्वल प्रकृती ज्योत न्यायाच्या आदर्शावर संघर्ष तुझा होता या दीन बांधवान आदर्श तुझा होता